नमस्कार सरपंचबाई.
नमस्कार अजय भाऊ, कुठे निघालात?
आपल्या अवनीचे नाव इयत्ता पहिलीमध्ये तालुक्याच्या सी बी एस ई शाळेत दाखल करण्यासाठी चालले होय ताई.
दादा, आपल्या मकरधोकडा गावातील बरडावरची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मकरधोकडा क्रमांक एक ही सुद्धा यंदाच्या वर्षीपासून सी बी एस ई पॅटर्नची झालेली आहे.
अरे वा ताई, फारच छान.
एवढंच नव्हे तर आता शाळेत मराठी आणि इंग्रजी विषयाबरोबरच हिंदी विषयही शिकवला जाणार आहे. शाळेतील दोन्ही शिक्षिका विद्यार्थ्यांशी इंग्रजीत संवाद करू लागले आहेत.
खरं सांगताय की काय ताई?
त्याचप्रमाणे शाळेत विविध शैक्षणिक साधनांचा, ओव्हरहेड प्रोजेक्टरचा, टीव्हीचा अध्यापनात वापर केला जात आहे. विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर जिल्हा परिषदेच्या शाळेत केला जात आहे.
आणखीन काय काय सोयी आहेत ताई जिल्हा परिषदेच्या शाळेत?
शाळेमध्ये मोफत प्रवेशासोबतच मोफत गणवेश, पाठ्यपुस्तके, बूट, सॉक्स आणि सकस असा पोषक शालेय पोषण आहारसुद्धा दिला जातो.
ही तर फारच जमेची बाजू झाली सरपंच ताई.
मग एवढे सर्व आपल्या गावातील बरडावरच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मकरधोकडा क्रमांक एक इथेच जर मोफत मिळत असेल तर तालुक्याच्या ठिकाणी महागड्या शाळेत अवनीला टाकायचं कशाला म्हणते मी.
बरोबर बोललात ताई. आता माझे डोळे उघडले. मी सुद्धा अवनीला आपल्या मकरधोकड्या गावातील बरडावरच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक एक इथेच दाखल करणार.